नमस् नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका मोठ्या विषयावर चर्चा करणार आहे आणि त्या चर्चेत मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. आणि त्या चर्चेचा विषय आहे तो म्हणजे माझ्या थंबनेलमध्ये तुम्ही बघालच की शिंदेशाही, नंतर अजित पवार आणि महाराष्ट्राचे अनाजी पंत देवेंद्र फडणवीस यांचं जे शासन आहे, यांची जी शाही आहे, ते संस्कृतमध्ये एक प्रॉवर्ब आहे, निर्लज्जम सदासुखी, असं हे शासन आहे. या विषयावर मी तुमच्याशी आता सविस्तर चर्चा करणार आहे. प्रत्येक मुद्द्यावर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे. आणि त्या मुद्द्याची ही चर्चा करण्याचं मूळ कारण म्हणजे आत्ताच गेल्या पंधरा दिवसापूर्वी आणि आता सतत चर्चेत असलेली एक महाराष्ट्र शासनाने जी काही स्कीम काढली आहे, माझी लाडकी बहीण, त्याला प्रत्युत्तर म्हणून सेंट्रल गव्हर्नमेंटचं बजेट आलं तर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी सांगितलं की यांची एकच योजना दिसते, ती म्हणजे लाडका मित्र योजना. हे गमतीने जरी घेतलं तरी मी चौकशी केली व हे चौदा सालापासून हे शासन इथे आहे, तर हे खरंच एखादी अशी योजना माझा लाडका मित्र ह्याला कायदेशीर स्वरूप देऊन आपले अडाणी आणि अंबानीचे पोटं भरण्याचं तरतूद हे शासन करू शकतं असं मला वाटलं, म्हणून मी खरीच चौकशी केली माझ्या दिल्लीतल्या काही पत्रकार मित्रांकडे. कळलं की नाही? ही गोष्ट सांगताना I just want to make it one clear, very clear की I am not against Ladki Bahin scheme or any other welfare scheme promoted, organized, implemented by the state government. शासनाच्या गरीब माणसांना, शेतकरी, शेतमजूर, डाऊनट्रोडन क्लासेस जे आहेत त्यांच्या आर्थिक सामाजिक फायद्यासाठी कुठलीही योजना जरी आणली त्याचा मी अजिबात विरोधक नाही. परंतु आता जे हे शासन आपल्या डोक्यावर शिंदेशाही गद्दारांचं जे सरकार बसलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जे फडणवीस म्हणजे या महाराष्ट्राच्या आधुनिक काळातले अनाजी दत्तो हे जे बसले आहेत, यांची नियत चांगली नाही आहे. कळलं की नाही? अत्यंत अत्यंत कपटाचं राजकारण, सुडाचं राजकारण करत लोकांना फसवण्याचाच धंदा गेली चौदा दहा वर्ष हे करतायत. दिल्लीत ते मोदी आणि शहा करतायत आणि महाराष्ट्रात त्यांचे संधी नोकर म्हणजे त्यांचे सरदार सुभेदार हे देवेंद्र फडणवीस हे या दोघांना हाताशी धरून तेच करतायत.
maharashtra शासनाच्या महिला विकास आणि बालकल्याण विभागातर्फे महिलांसाठी, तरुण मुलींसाठी अनेक योजना आहेत आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन शासनाच्या कुवतीप्रमाणे चालूच असतं. मग अचानकपणे ही स्कीम आणण्याची जरूर काय? कळलं की नाही? आज आणि मुख्य म्हणजे काय, ह्या माझी लाडकी बहीण या योजनेला शासनाच्याच, maharashtra शासनाच्याच अर्थ खात्याने विरोध केला आणि त्यांनी सहा मुद्दे प्रकर्षाने आणलेत. ते म्हणजे ही स्कीम यशस्वी करण्यासाठी शासनाकडे पैसे आहेत का? कारण शासनाकडे सात पॉईंट आठ लक्ष कोटी रुपयाचं कर्ज आज maharashtra शासनाच्या डोक्यावर आहे. ही योजना राबवण्यासाठी जवळजवळ सेहेचाळीस हजार कोटी दरवर्षाला खर्च येणारा, तो पैसे आणायचे कुठून? ह्याचा ॲडमिनिस्ट्रेटिव्ह म्हणजे प्रशासकीय ह्या ही योजना यशस्वीरित्या राबवण्यासाठीचा प्रशासकीय खर्च दोन हजार दोनशे तेवीस कोटी आहे. हे पैसे आणायचे कुठून? एका बाजूला दे maharashtraच्या डोक्यावर कर्ज भरमाट झाले, कर्जाचे हप्ते फेडण्यामध्ये झाले, म्हणजे यांचे पगार देण्याइतकं म्हणजे जे सफाई कामगारांचे पैसे देण्यासाठी, पगार देण्यासाठी या शासनाकडे पैसे नाहीत. या परिस्थितीमध्ये हे पाच टक्के दोन हजार दोनशे तेवीस कोटी रुपयाचं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च कशासाठी करावा? शासनाचं रेव्हेन्यू जो मिळतो निरनिराळ्या टॅक्समधून, तो रेव्हेन्यू कलेक्शनचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चाललेलं आहे. कारण तिकडे वसूल करणारे सगळे जे कर्मचारी आहेत, म्हणजे एक्साईज डिपार्टमेंट आहे, पोलीस खातं आहे, नंतर इतर का जी एस टी आहे, हे यांचे कर्मचारी आज गब्बर झालेले आहेत. तळागाळापासून सगळे बंगले वगैरे बांधून कोट्यावधी रुपयाची या लोकांनी मालमत्ता जमा केलेली आहे. त्या खात्याचा सचिव, त्या खात्याचे मंत्री हे रगड पैसे कमवत आहेत. अशा ह्या प्राप्त परिस्थितीमध्ये ह्या क्षणाला माझी लाडकी बहीण योजना आणण्याचं प्रयोजन काय? ह्यांचे इंटेन्शन जे आहे, यांची नियत जी आहे या शासनाची चांगली नाही आहे. जसं मोदींनी संधी साधून लोकांचा निकाल त्या तुम्ही मोदी चले जाओ हा असताना देखील त्यांनी तिकडे दिल्लीमध्ये राजकारण करून ती जशी पंतप्रधान पदाची खुर्ची बळकावली, त्याच प्रकारचं राजकारण या अनाजी दत्तोंच्या मनामध्ये कुठे ना कुठे जुळते, कळतं की नाही? आणि लोकांना फसवण्यासाठीच ही योजना आणलेली आहे की दर महिन्याला प्रत्येक महिलेचं म्हणजे सोळा ते मला वाटतं एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंतच्या महिलांच्या खात्यामध्ये दर महिन्याला दीड हजार प्रति दीड हजार रुपये ते जमा करणार आहेत. कळलं की नाही? अशा प्रकारची योजना ही शासन कसं असतं, शासनाच्या जेव्हा योजना जाहीर होतात की नाही त्यावेळेला शासन आपल्या अर्थसंकल्पामध्ये प्रोव्हिजन करते, म्हणजे तरतूद करते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं, जर एखाद्या ठिकाणी शासनाला किंवा साधं काय म्हणतात शवगार बांधाय हे बांधायचं असेल, स्मशान बांधायचं असेल, तर शासन ते इंटेन्शन करण्यासाठी त्यांच्या बजेटमध्ये एक रुपयाची प्रोव्हिजन करते. आणि ह्याचा अर्थ असतो की येणाऱ्या काळामध्ये हे स्मशानभूमीही तयार होईल.
परंतु आज चौ तिकडे दिल्लीतल्या बर बसलेल्या शासनाने अनेक योजना आणल्या. काँग्रेसच्या योजनांना नवीन नावं देऊन त्यांनी तिथे अनेक योजना आणल्या, पण ती कुठलीच योजना सक्सेसफुल का झाली नाही याचा आपण कधी मनाशी विचार केला आहे का? त्या योजना सक्सेसफुल न होण्यामागचं कारण की त्याच्यासाठी जी आर्थिक तरतूद करावी लागते आणि त्या योजना प्रशासकीयरित्याने पूर्णत्वात नेण्यासाठी जे पैसे उपलब्ध करून द्यायचे होते ते मोदी शासनाने, दिल्लीत बसलेल्या मोदी शासनाने कधीही केले नाही. शंभर रुपयाची जर योजना असेल तर त्याच्यासाठी प्रोव्हिजन फक्त सर म्हणजे अधिकाऱ्यांना फक्त वीस रुपयेच उपलब्ध करून द्यायची, ती योजना तुमची कशी शक्य होणार आहे? त्यामुळे दिल्लीतल्या शासनाच्या सगळ्या ज्या काय गॅसच्या योजना होत्या, त्यांना चुली देण्याच्या काय योजना होत्या, संडास बांधण्याच्या, घर रिपेअर करण्याच्या सगळ्या योजनांचा बोजवारा उडण्यामागचं कारण मुख्य म्हणजे योजना करून लोकांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकायची आणि त्यासाठी जो पैसा लागतो तो उपलब्ध करून द्यायचा नाही. कळलं की? कालांतराने लोक विसरून जातात आणि जे काही आपण तरतूद केलेल्या लोकांना तरतूद त्या तरतूद केलेल्या छोट्याशी जी काय रक्कम आहे वीस टक्के, त्याच्यातनं ज्या लोकांना फायदा मिळतो त्यांचे जाहिराती, त्यांच्या जाहिराती करायचे, त्यांना टी व्हीवर आणून सांगायचे की बाबा ही अशी शासनाची योजना आहे, आणि उरलेल्या ऐंशी बाकीच्या सर्व लोकांच्या डोळ्यामध्ये सातत्याने धूळफेक करून लोकांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करायचा. महाराष्ट्र शासनाची ही योजना देखील त्याच कॅटेगरीमधली आहे, त्याच प्रकारची योजना आहे. आज तुम्हाला दोन महिन्याचे पैसे, आता इलेक्शनला फक्त तीन महिने राहिलेले आहेत, कळलं की नाही? ह्या तीन महिनेभर तुम्हाला रेग्युलरली या ज्या कोणाला म्हणजे पैसे मिळणार आहेत त्या याच्यामध्ये की फक्त मला वाटतं काहीतरी चार का पाच लाख महिलांनाच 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 याच्यामध्ये पैसे मिळणार आहेत. आणि एकदा शासनाने अशा पुढच्या दोन महिन्यामध्ये अनेक योजना आणून लोकांच्या पुढ्यामध्ये डोळ्यामध्ये धूळ टाकायची, लोकांना मतं देण्यासाठी प्रवृत्त करायचं, त्यांचं ब्रेन वॉशिंग करायचं की हे शासन काहीतरी करतंय हे फक्त दाखवण्यासाठीच ही योजना आणलेली आहे. आणि एकदा निवडून आलो की वो तो इसका पॉलिटिकल जुमला था, निवडणुकीचा जुमला होता म्हणून सांगायला हे हात वर करायला मोकळे. आणि मग त्या योजना बाजूला सारण्यासाठी त्याच्यामध्ये त्याचे जे नियम आणि अटी आहेत अशा करायचे की त्या योजनेचा फायदा हार्डली एक टक्का देखील जनतेला मिळू नये. म्हणून माझा या योजना या योजनेला विरोध आहे की हे लोकांना फसवण्यासाठी या शिंदेशाही आणि फडणवीसशाहीनी ही योजना आणलेली आहे. अहो, आपल्यासारखी जी सामान्य माणसं असतात ना त्यांची काय अपेक्षा असते हो? मला सांगा ना, आपण एक एक उदाहरण घेऊया ना. ट्रान्सपोर्टचं घेऊया, वाहतुकीचं. लोकांची काय अपेक्षा असते की आम्हाला चांगल्या प्रकारची वाहतुकीची साधनं मिळावी. एकोणीसशे ब्याऐंशी साली लिबरलायझेशन म्हणजे आपली आर्थिक जी व्यवस्था होती ती मुक्त करण्यात आली. ब्याण्णव झाल्यानंतर आज किती वर्ष झाली? चोवीस ने आठ बत्तीस वर्ष झाली. तुम्ही विचार करा की आपल्या वाहतूक प्रणा प्रणालीमध्ये काही सुधारणा झाली की? मुंबईतलंच उदाहरण घेतलं की मुंबईची प पश्चिम आणि मध्य रेल्वेमध्ये वर्षानुवर्षे घाणीचे ढीग साचलेले आहेत. हे ग्लोबलायझेशन म्हणतात की देशाचं जी डी पी एवढं वाढवलं आहे, आता लोक आम्ही का जागतिक दर्जाचे लीडर झाले तर आमची अर्थव्यवस्था जगातली पहिल्या पाच अर्थव्यवस्थेमध्ये. हो, मग गेल्या बत्तीस वर्षामध्ये त्या रेल्वे स्टे रेल्वे स्टेशननं आणि रेल्वेच्या दोन्ही रुळांच्या बाजूला जी घाण साचली आहे, जी पाणी तुंबते आहे, त्याचे ते तुम्ही दूर करू शकला नाहीत. आज रेल्वेची अवस्था काय आहे? दूर पल्ल्याच्या गाड्या बघा, लोक संडासाच्या दारात बसून प्रवास करतात आणि ज्यांनी तिकीट रिझर्व्ह केलेलं असतं त्यांचा प्रवास नामोहरम करून टाकतात. त्यांना प्रवास करणं अत्यंत म्हणजे त्रासदायक करून ठेवतात. एखादी वृद्ध माणसं आहेत, त्यांना रात्री जर टॉयलेटला जायचं असेल तर जागा नसते, मधल्या जागेमध्ये टॉयलेटच्या जागेत जागेत म्हणजे बाहेर पण लोकं बसतात. आपल्या कोकण रेल्वेचं उदाहरण घ्या ना, सेकंड क्लासच्या कंपार्टमेंटमध्ये इतकी गर्दी असते, इतकी रिझर्व्ह केलेल्या लोकांना झोपायला त्यांना जागाच मिळत नाही, त्यांना उठायला जागा मिळत नाही, संडासाच्या दारात देखील लोकं बसतात. तर नारोबा कोकणात निवडून आला त्या आणि पाच वर्ष मिनिस्टर होता, त्यांनी काय केलं, कोकणाला किती गाड्या मिळवून दिल्या मला सांगा ना. तुम्ही एका बाजूला त्या रेल्वे रेल्वे सु रेल्वे जी काय चालते त्याच्यामध्ये सुधारणा करायच्या नाहीत आणि नवीन नवीन प्रकारच्या आता जी काय जय हिंदुस्थान गाडी आणली ना काय ती वंदे मातरम, ही कशासाठी आणली? होय रे नाही रे आणि हाय रे, त्या आहे रे वर्गासाठीच तुम्ही अशा प्रकारच्या गाड्या आणतात ना. आणि त्याची तिकीटं पण कशी, त्यातनं पण आम्ही धंदा करणार आहे. दोन गुजराती तिथे बसून धंदा करत आहेत, कळलं की त्याच्यामध्ये शेवटच्या क्षणाला गेलं तर तुम्हाला तिप्पट रेट देऊन ती तिकीट घ्यावी लागतात. अहो, हे वाहतुकीची सा साधनं आहेत, हे वेलफेअर स्टेट आहे, कळलं की अशा स्टेटमध्ये आमचा जो सामान्य शेतकरी आहे, सामान्य मजूर आहे, हे अशा वंदे मातरम गाडीतनं कधी प्रवास करणार हो? त्याच्यासाठी त्या रेल्वेची दारं तुम्ही कायमची बंद करून टाकलेली आहेत. हे झालं रेल्वे वाहतुकीची. अहो, आता मुंबईतलंच उदाहरण मी तुम्हाला सांगतो, एस टीचं उदाहरण सांगतो. ते लाल डब्याच्या गाडीतनं एस टीचा प्रवास करणं म्हणजे किती त्रासदायक आहे हो. बी एस टीच्या बसीमध्ये गुरांना जसं भरतात ना रेल्वेच्या कमा ह्याच्यामध्ये वाघिणीमध्ये, तशी आज माणसं प्रवास करतायत, कळलं? गळक्या बस आहेत, कळलं की नाही? ते उद्धव साहेबांचं जेव्हा सरकार होतं त्यावेळेला त्यांनी सहा रुपयामध्ये ए सी थंडगार प्रवास करण्याची योजना आणली, ते पण आता हे केलं आहे. मुंबईची लोकसंख्या दीड कोटी आहे आणि त्यांना प्रवास करण्यासाठी आमच्याकडे गाड्या किती आहेत तर दोन का अडीच हजार रुपये. हे गणित जुळतं का? ह्या शासनाचं, शिंदेशाही हे जे लबाड लोकांचं जे शासन आहे ना, त्यांचं जनते जनकल्याणाकडे अजिबात लक्ष नाही आहे. हे राहिलेल्या काळामध्ये जास्तीत जास्त लोकांना फसवून परत निवडून कसं येईल हा एकच विचार आहे. आणि जाता जाता त्यांच्याबरोबर असलेले आमदार खासदार हे फक्त मालमत्ता जमा करून ती आपली मालमत्ता उभी करण्याचा सातत्याने प्रया प्रयत्न करत आहेत. पण शेतकरी आहे ना, तो काय, त्याची काय अपेक्षा असते की त्याला चांगल्या प्रकारचं बी बियाणं मिळावं, कळलं की नाही? तो जो काय उत्पादन करतो, त्याचं अन्न जे आपण खातो ते चा त्याला चांगली त्याला चांगला भाव मिळावा. स्वामीनाथन कमिटीने जो सेंट्रल गव्हर्नमेंटला रिपोर्ट दिला आहे तो इम्प्लिमेंट करण्यासाठी या मोदी शासनाचे गेले दहा अकरा वर्ष कोणी हात बांधलेले होते का? नाही. त्याच्यासाठी त्यांनी कायदा नाही केला. कायदा कशा केला तर या शेतकरी वर्गाला सगळ्यांना गुलाम बनवण्यासाठी, शेतमजूर बनवण्यासाठी त्यांनी कायदे आणले आणि सगळी शेतकऱ्यांची जमीन देखील डबल ए म्हणजे अडाणी आणि अंबानींच्या घशात घालण्यासाठी कायदे केले.
हे यांचं वेलफेअर स्टेट आहे. लोकांना फक्त फसवायचं आहे, द्यायचं काही नाही. हे ले बँक ऑफ लेना बँक ऑफ इंडिया झालेलं आहे. हे मोदी शासन आणि शिंदेशाहीचं जे शासन आहे ते ले लेना बँक ऑफ इंडिया झालं आहे. लेना ले फक्त घ्यायचं माहिती आहे, द्यायचं काही नाही. अहो, साठ वर्षावरच्या सिनियर सिटीजनसाठी रेल्वेमध्ये चाळीस टक्क्याची सवलत होती, ती पण ह्या शासनाने काढून टाकली. तुम्ही कसल्या लोकांना अशा फसव्या योजना आणून लोकांना फसवताय हो, मला सांगा ना. या शासनाचं कसल्याही गोष्टीकडे लक्ष नाही, कळलं ना. फक्त उरलेल्या काळामध्ये आपले कॉन्ट्रॅक्टर, आपले आमदार, आपले खासदार ह्यांना भरपूर पैसा द्यायचा. तुमच्या इथे तू म्हणजे प्रगतीची कामं करा, विकासाची कामं करण्याच्या नावाखाली कॉन्ट्रॅक्टरच्या लॉबीला पैसे भरपूर वाटायचे. जे कॉन्ट्रॅक्टर जनरली यांचे नातेवाईक आणि मित्रमंडळीच असतात. अहो, साधं एक रेल्वे स्टेशन तुम्हाला बांधता येत नाही. ते आता एम एम आर डी एने जी रेल्वे बांधली आहे ती पण गळते. म्हणजे रेल्वे का जाणारी मेट्रो रेल्वे नाही गळते, पण सगळी स्टेशनं गळत आहेत. हे यांचं बांधकाम. तुम्ही साधा एक किलोमीटरचा रस्ता बांधू शकत नाही चांगल्यापैकी, तुम्ही एक रेल्वे स्टेशन चांगलं बांधू शकत नाही. ती कोकणातली स्टेशन बघा, सगळी बोडकी स्टेशन्स आहेत, कळलं की नाही. आज पंचवीस वर्ष झाली एक कोकण रेल्वे सुरू होऊन, पण कोकणला काय चांगली स्टेशन अजूनही मिळालेली नाही. यांची प्रगती. आणि म्हणे आमची आर्थिक आमची आर्थिक व्यवस्था जगातल्या पाच याच्या पाच नंबरमध्ये आहे. ते काय कपाळाला ते काय ह्याच्यात घालायचं आहे तुमची ती प्रगती आहे. आणि फक्त तुम्ही शेअर मार्केट आणि जी डी पी याच्यावरच लोकांना फिरणार, त्याच्यावर काही लोकांची पोटं भरतात. लोकांना काय पाहिजे? शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही काय केलं मला सांगा ना. शिक्षण क्षेत्रामध्ये आज शिक्षण तुम्ही प्रायव्हेट करून टाकलं, त्याच्यामुळे फायदा कोणाचा झाला? मुंबईसारख्या शहरामध्ये बिल्डरांचा फायदा झाला, सर्व बिल्डरांनी कॉलेजेस काढली. तुम्ही ग्रामीण भागात गेलात तर तिकडच्या राजकीय पक्षाच्या नेत्यांनी कॉलेजेस काढली, कळलं की. मग मेडिकल कॉलेज काढली, इंजिनिअरिंग काढली, मॅनेजमेंटची काढली. याच्यामध्ये सामान्य बँकेमध्ये काम करणारा क्लार्क मुंबईसारख्या शहरामध्ये आणि गावामध्ये शेतमजूर किंवा शेतकरी एक दोन एकर ज्यांची जमीन आहे यांची मुलं ह्या शिक्षण संस्थेमध्ये प्रवेश घेऊ घेऊन एम बी ए होऊ शकतात का, इंजिनियर होऊ शकतात का, डॉक्टर होऊ शकतात का? आणि नीटचा जो गोंधळ चालला आहे त्याच्यामध्ये राजीव गांधी राहुल गांधींनी सरळ सांगितलंच ना की आता जी परीक्षा आहे, ज्यांच्याकडे पैसे आहेत ती ही परीक्षा सिस्टीम विकत घेऊ शकतात. त्यांची मुलंच फक्त ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांचीच मुलं डॉक्टर आणि इंजिनियर होणार. कामगार जो वर्ग आहे, जो दलित आहे, जो पिछडे वर्गाचे लोक आहेत, शेतमजूर आहेत, रस्त्यावर काम करणारे लोक आहेत, नाक्यावर काम करणारे लोक आहेत, यांना विकासाच्या संधीच्या नावाखाली कसलाही विकास त्यांचा होऊ द्यायचा नाही. त्यांच्या मुलांनी देखील मे मोलमजुरीच करावी. क्लार्कचा मुलगा आहे तो क्लार्कच राहील, त्याला एम बी ए करण्याचा काय अधिकार? इतकं तुम्ही शिक्षण महाग करून ठेवलं आहे का नाही सर्व या शिक्षण संस्था सरकार परत स्वतःच्या ताब्यात घेत? कळलं? पण ते नाही घेणार, कारण इथे मुंबईसारख्या शहरामध्ये या बिल्डर लॉबीचं प्रचंड आर्थिक हितसंबंध याच्यामध्ये तयार झालेले आहे आणि ग्रामीण भागामध्ये ह्यांच्याच पक्षाच्या लोकांचे हितसंबंध, आर्थिक हितसंबंध ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये तयार झालेले आहेत. कसलं काय करता? सार्वजनिक आरोग्य योजना घ्या. मला सांगा याची याचं मूळ कुठे आहे? तर आमची जी मेडिकलची शिक्षण पद्धती आहे ती अशा रीतीने तयार केली की त्यातनं बाहेर पडणारे डॉक्टर्स हे प्रायव्हेट प्रॅक्टिसच करतील, ते सरकारी हॉस्पिटल किंवा दवाखान्यामध्ये नाही काम करणार, अशा रीतीनेच त्यांचं शिक्षण का पूर्ण केलेलं असतं. मग तिथे पैसे भरून आलेला विद्यार्थी पास झाल्यानंतर बघतो की माझ्या आईबाबांनी जे काय लाखो रुपये दिलेत फीससाठी ते कसे मी पहिले वसूल करेन. का नाही सार्वजनिक व्यवस्थेमध्ये? मला साधं उदाहरण देतो तुम्हाला, तुम्ही जर सरकारी मुंबईसारख्या शहरात सेंट जॉर्ज हॉस्पिटलमध्ये गेला तर ते आपण फोटो तुम्ही पाहिले असतील, एक्सरे मशीन आणली की आणखीन नवीन कसलं मशीन आणले, ते वर्षभर चालतं. त्यानंतर त्याचं सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायचं असतं किंवा ते नंतर बिघडलं, सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट असेल तर तो त्याचा मेंटेनन्स राहतो ना, मग ते सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट रिन्यू करायला दोन दोन चार चार वर्ष जातात, ते मिनिस्टरपर्यंत फाईल जाते. कशाला जायला पाहिजे मला सांगा ना. तुम्हाला सिस्टीम तयार करता येत नाही की जेवढी जेवढी चांगली मशिनरी आणली त्याची सर्व्हिस कॉन्ट्रॅक्ट तो त्या ह्याचा हॉस्पिटलचा डीनच करेल, नाही पण ते आमच्या मिनिस्टर लेवलला जायला पाहिजे. काय व्यवस्था आहे हो आजच्या? मला सांगा ना, सरकारी इस्पितळं किंवा मी मध्यंतरी मी मी जसं तुम्हाला नेहमी सांगतो, मी अखंड महाराष्ट्रात ग्रामीण भागात पण मी प्रचंड फिरलो आहे. मी शेत शेतमजुरांच्या घरात पण राहिलो आहे. मी नाशिकमध्ये मी काम करत असताना मी आदिवासी विभागामध्ये काम केलं, तेव्हा मी आदिवासींच्या पेठ तालुक्यामध्ये आदिवासींच्या झोपड्यांमध्ये मी राहिलो आहे. प्रचंड भीती वाटत होती तिथे राहणं म्हणजे, आणि त्यांच्या घरात मी जेवलो देखील आहे. काही नाही होत. आणि तिथे मी ग्रामीण हे जे आरोग्य योजना बघितली, साधा ना असा कळकट झालेला असा वाकडा तिकडा झालेला ट्रे स्ट्रेचर आहे, तिकडे त्या महिलांची डिलिव्हरी होती त्या स्ट्रेचरवर. जी शासन चांगल्या प्रकारची औषधं आणून देते ती त्यांच्याकडे कधी पोचतच नाहीत पेशंटना. डॉक्टर नसतोच आणि ते असलेले नर्स असते अर्धशिकाऊ, तीच डिलिव्हरी करते. ही आमची ग्रामीण व्यवस्था आहे. का नाही एवढी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल काढण्यासाठी शासनाने आपले, कारण शिक्षणावर सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट दोन टक्के खर्च करतं. हे मोठ्या मोठ्या गमजा मारतात ना, आम्ही केलं, कळलं की नाही. शिक्षणावर दोन टक्के, आरोग्य व्यवस्थेवर दोन का अडीच टक्के, हे शंभर रुपये शासनाचे इन्कम आहे तर फक्त दोन आणि अडीच रुपये तुम्ही ह्या महत्त्वाच्या लोकांना सुखी समाधानकारक जीवन देण्यासाठी जी पद्धत तुम्हाला तयार करायला पाहिजे, जीवन पद्धती करायला, त्याच्यावर तुम्ही दोन आणि अडीच टक्के खर्च करताय आणि बजेटचा टोलाला दाखवता की इंडस्ट्रीला असं केलं आहे. हे शासन जसं उद्धव साहेबांनी सांगितलं, हे माझ्या लाडका मित्रांसाठीच चाललेलं आहे, हे ह्यांचेच इंटरेस्ट फक्त प्रोटेक्ट करतायत म्हणून, कळलं की नाही, म्हणून हे ह्यांचेच इंटरेस्ट प्रोटेक्ट करतायत. त्यांना सामान्य लोकांच्या आर्थिक सामाजिक हितसंबंधाशी ह्या सरकारचं काही देणं घेणं नाही. असं हे निर्लज्जम सदासुखी असं शासन आहे. हे सुभेदार आहेत. हा जो आधुनिक महा महाराष्ट्राच्या इतिहासातला अनाजी दत्त आहे ना, दत्ता म्हणजे देवेंद्र फडणवीस, माझं त्यांच्याशी वैयक्तिक काही नाही, पण त्यांची जी नियत आहे, त्यांनी गेल्या दहा वर्षात फडणवीस म्हणजे काय, त्यांची नियत आहे, त्यांची विचार करण्याची पद्धत आहे. आणि शिंदे तर एक नंबरचे गद्दार, ह्यांना कुठे, हे तर फक्त स्वतःची प्रॉपर्टी, करोडो रुपयाची प्रॉपर्टी सांभाळण्यासाठी तिथे बी जे पीमध्ये गेलेले आहेत आणि वॉशिंग मशीन काय तथाकथित घालून त्यांना स्वच्छ केलेलं आहे. हे प्रॉपर्टी जमा करण्यासाठी गेली, जमवलेली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. आणि लोकांना फसवून अशा निरनिराळ्या योजना लोकांच्या तोंडावर फेकायच्या, काही काळासाठी चालवायच्या आणि त्यानंतर बंद करायच्या.
म्हणून मी म्हटलं की माझ्या आजच्या व्हिडिओचं थंबनेलच आहे की शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांचं शासन हे निर्लज्जम सदासुखी आहे. यांना कसल्याही प्रकारची लाज लज्जा शरम राहिलेली नाही आहे. लोकांना फसवणं हाच यांचा एक इंटरेस्ट आहे. मग तुम्ही हा अन्याय किती काळ सहन करणार हे आता तुमच्यावर आहे. आली की सगळे म्हणणार आमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झाले, तो म्हणणार की आणखीन कसली तरी योजना, दिंडीला म्हणे प्रत्येक दिंडीला वीस वीस हजार रुपये दिले, काय याची जरुरी होती का? आज हजार शेकडो वर्ष ती दिंडी चालली आहे. लोकांची दिंडी करायला त्याला फक्त पाहिजे असतं की जाण्यायेण्याचा मार्ग चांगला असावा, सुकर असावा, देवाचं दर्शन त्याने योग्य रीतीने व्हावं, हीच त्यांची इच्छा असते. काही मेडिकल फॅसिलिटी त्याच्यामध्ये उपलब्ध करून द्या, एवढीच अपेक्षा असते. कोणाची पैशाची अपेक्षा नाही वारकऱ्यांची नाही, पण त्यांना ॲट त्यांची मतं खेचण्यासाठी वीस वीस हजार रुपये प्रत्येक दिंडीला. दिवाळखोर शासन या या शिंदेशाही आणि फड फडणवीसशाहीने maharashtra शासनाला दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलं आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. आता मी जे बोलतोय ते इतर पत्रकार का किंवा ते सगळे शेटजींचे पत्रकार असल्यामुळे नोकऱ्या सांभाळल्याच आहे, मला काही नाही, मी एकटा फिरतो सगळीकडे, कळलं की नाही, म्हणून मी ही गोष्ट बोलू शकतो. हे दिवाळखोर करतायत आपल्या राजना शासनाला, केलं आहे ऑलरेडी, कळलं की नाही. आता ह्याच्यानंतर आहे ना यांच्या ढुंगणावर जनतेची लात लात बसली ना की जे येणारं शासन आहे त्याला कार्य करणं, त्यांना राज्य चालवणं फार महाकठीण होणार आहे, कारण राज्य चालवायला पैसे लागतात. सगळं शासकीय शासकीय सगळ्या संस्था भ्रष्टाचारांनी माजलेल्या आहेत, कळलं ना, पोखरलेल्या आहेत. अशा स्थितीमध्ये येणाऱ्या शासनाला अनंत अडचणींना भविष्यामध्ये तोंड द्यावं लागणार आहे. आणि त्यांना आरोग्यसेवा आहे, म्हणजे वाहतुकीची साधनं आहेत, ही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, याचा सखोल अभ्यास करून त्याचं त्याचं जे काही तुम्हाला एक सुखी समाधानी अशी समाजव्यवस्था निर्माण करण्यासाठी काही दूर पल्ल्याच्या काही योजना तुम्हाला घ्याव्या घ्या घ्याव्या लागणार आहेत, करावं इम्प्लिमेंट कराव्या लागणार आहेत, कळलं की नाही, जेणेकरून कष्टकरी जनता जी आहे, कळलं की नाही, ज्यांच्याकडे पैसे आहेत त्यांना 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 या शासनाच्या याचं काही किंमत राहील. पण जे पिछडी जातीचे जे लोक आहेत, पिछडे वर्गातले लोक आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, मी जसं म्हटलं शेतकरी आहेत, नाक्यावर काम करणारे वर्कर आहेत, शेतमजूर आहेत, कळलं की नाही, ह्या लोकांना काही तुम्हाला आर्थिक योजना द्यायच्या असतील तर त्या लाँग पल्ल्याच्याचं इम्प्लिमेंटेशन कसं व्हायला पाहिजे ते पाहायला पाहिजे. मतं घेण्यासाठी ती योजना सादर करता कामा नये, कळलं ना, हे माझं प्रामाणिक मत आहे. त्यामुळे शिंदे सरकार हे हे गद्दारांचं सरकार आहे, हे बदमाश लोकांचं हे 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 सरकार आहे, ते अत्यंत निर्लज्ज लोकांचं सरकार आहे. ह्यांना लोकांच्या आर्थिक सामाजिक उत्कर्षाशी देणं घेणं नाही आहे. स्वतःची प्रॉपर्टी कमवणं, स्वतःची प्रॉपर्टी सांभाळणं आणि मतं खेचण्यासाठी लोकांना फसवा योजना लोकांच्या तोंडावर फेकणं, याच्या पलीकडे या शासनाचं काही कर्तव्य नाही. हा अन्याय तुम्ही किती दिवस करणार आहात, सहन करणार आहात, कळलं की नाही. ह्यांना विरोध करणारे कोण नाही भारतीय जनता पक्षामध्ये, तर आर एस एसचे भागवत काय आणि काय नाही, हे सगळे षंडांचे आर एस एस आहे, कळलं की नाही. यांच्याबद्दल गेल्या दहा वर्षात एक शब्द काढायला यांची हिंमत होत नाही की एवढा तुम्ही अन्याय करताय. हे कसले राज्य उभं करणार, हे कसलं हिंदूंचं राज्य काढणार, या अशा नपुसक लोकांचं राज्य पाहिजे का?
आम्हाला असं नको आहे. जिथे शासन अन्याय करते तिथे लढणारी युवा पिढी तयार व्हायला पाहिजे आणि ती संधी आता येणाऱ्या तीन महिन्यात तुम्हाला मिळणार आहे. आता लोकसभेला दिला तसा निर्णय देऊ नका, कळलं की नाही? फुल प्लेज या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागापैकी दोनशेच्या वर जागा महाविकास आघाडीला मिळायला पाहिजे, तरच तर आणि तर. कारण याच्यामधला सर्वात मोठा जनतेसाठी जो मुद्दा आहे ते आपले कुटुंब भाऊ उद्धवजी ठाकरे यांच्याबरोबर मी दोन अडीच वर्ष वैयक्तिक काम केलेलं आहे. या माणसाला त्याच्या मनामध्ये गरिबांबद्दल कवळ आहे, माया आहे, कळलं की नाही? काहीतरी करण्याची प्रचंड इच्छा आहे, कळलं? आणि त्यांच्याबरोबर जी माणसं congress आणि काँग्रेसचं राजकारण हे नेहमी खालच्या पिछड्या जातीसाठीच राजकारण congress करतं. मायनॉरिटीचे लाड काँग्रेसने केले, मला त्याच्याशी म्हणजे मी त्यांच्याशी अजिबात सहमत नाही, पण काँग्रेसने राज्य केले ते उद्योगपतींचं राजकारण नाही केलं, सामान्य जनतेचं राजकारण केलं की नाही. म्हणून येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला प्रचंड बहुमताने दोनशेच्या वर जागा स्पष्ट बहुमत देऊन तुम्हाला निवडून द्यायला पाहिजे. तर हा जो तुम्ही अन्याय गेले कित्येक वर्ष गेले दहा वर्ष प्रचंड अन्याय करताय, जा सहन करताय, तो त्याची तीव्रता येणाऱ्या काळामध्ये कमी होईल. मित्रांनो, मला जे वाटलं ते मी आज तुमच्याशी बोललो आणि तुम्हाला जर माझं मत पटलं असेल तर माझा ह्या माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कळलं? आणि मुख्य म्हणजे माझा जो चॅनल आहे Times Of Maharashtra subscribe करा, माझ्या फेसबुक चॅनलला, माझ्या एक्स पेजला आणि माझ्या सद्गुरू कामत डॉट ब्लॉगस्पॉट डॉट कॉमला भेट द्या, कळलं की नाही? येणाऱ्या काळात देखील आपण अशीच चर्चा करत राहू. तोपर्यंत प्लीज प्लीज टेक केअर.